माणसाने जीवन जगत असताना त्याला परमार्थाची जोड द्यावी तरच खऱ्या अर्थाने आपल्या जीवनास अर्थ असल्याचे मत हरिभक्तपरायण गणेश महाराज भगत यांनी धनगरवाडी येथील अखंड हरिनाम सप्ताह येथील आयोजित कीर्तन सेवेत मांडले. तुळजापूर तालुक्यातील मौजे धनगरवाडी येथे बुधवार दिनांक 27 डिसेंबर रोजी अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. रविवार दिनांक 31 डिसेंबर रोजी नातेपुते येथील हरिभक्तपरायण गणेश महाराज भगत यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गणेश महाराज भगत यांनी कीर्तनरूपी सेवेत आपल्या मधुर वाणीतून प्रबोधनात्मक विचार मांडले. माणसाने आपल्या या अनमोल अशा जीवनात काय करू नये व काय करावे म्हणजे खऱ्या अर्थाने आपले जीवन सफल होईल हे उदाहरण देऊन स्पष्ट करत माणसाला जीवन जगत असताना परमार्थाची खूप मोठी गरज असल्याचे सांगितले. यावेळी श्रीकृष्ण महाराज भगत, श्रीराम महाराज भगत यांच्यासह बहुसंख्य ग्रामस्थ, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.